नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका म्हणजेच मुरंबा. मुरंबा ही मालिका पाहण्यासाठी प्रेक्षक खूप उत्सुक असतात. तसेच यामधील मुख्य पात्र साकारत असणारे शशांक केतकर आणि शिवानी मुंगेकर ही जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. या जोडीमुळे ही मालिका लोकप्रिय झाली आहे. आता ही मालिका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. तसेच या मालिकेचे चाहते देखील मोठ्या प्रमाणात आहेत. तर रमा आणि अक्षयची जोडी खूप गोड जोडी आहे. परंतु अशातच या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. चला जाणून घेऊया कोणती आहे दुःखद बातमी, काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून TV सिरियलमधील चालू घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. मित्रांनो, या मालिकेत रमा हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचे एका अपघातात मृत्यू होणार आहे. नुकतंच शेअर केलेल्या प्रोमोमध्ये रमा हा एक कार अपघात झालेला दिसत आहे व यामध्ये तिचा मृत्यू झाला आहे असा प्रोमो समोर आला आहे. त्यानंतर या मालिकेत रमा हे पात्र साकारणारी शिवानी आता कायमची एक्झिट घेणार आहे. तर मित्रांनो, रमा आता पुढील भागात आपल्याला दिसणार नाही, तर रमाच्या जागी आता दुसरी रमा येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मुरंबा ही मालिका पाहताय का आणि नवीन रमा पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.